Sanej Ayurvedic food supplement and medicine.
शैक्षणिक दर्जा व गुणवत्ता जोपासणं आवश्यक, खासदार धैर्यशील मोहिते पाटील. नवनवीन तंत्रज्ञान आणि विविध विषयांचा अभ्यास याबाबत मुलांच्यात जागरूकता निर्माण झाली आहे. त्यामुळे पालकांनी आणि शिक्षकांनी त्यांचा कल असलेल्या सुप्त गुणांना वाव देणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे यापुढे शैक्षणिक दर्जा व गुणवत्ता जोपासणं संस्थेपुढे मोठे आवाहन असल्याचं प्रतिपादन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केले. वडूज येथील विद्यार्थी गुणगौरव सोहळा कार्यक्रमात खासदार मोहिते पाटील बोलत होते. यावेळी माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक रणजितसिंह देशमुख, शिवाजी शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, सचिव व्ही आर गोडसे, विकास अधिकारी आर्यन घाडगे, माजी प्राचार्य सी आर गोडसे, प्राचार्य जे एच जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना खासदार मोहिते पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी पालकांनी अशा कार्यक्रमात उपस्थित राहणं काळाची गरज आहे. सध्याची शैक्षणिक गुणवत्ता पाहता मुलींची संख्या वाढत असून पालकांनी देशाचं टॅलेंट स्वयंपाकघरापुरते मर्यादित न ठेवता विश्वासार्हता दाखवत मुलींच्या शिक्षणाकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे, तरच भावी पिढी शैक्षणिकदृष्ट्या दर्जेदार आणि गुणवंत राहून स्पर्धेत टिकेल. यावेळी प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करताना संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे म्हणाले की ही संस्था उभी करताना अनेक संकटातून आणि संघर्षातून जावं लागतंय. त्या शैक्षणिक रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले. संस्थेशी मोहिते पाटील घराण्याचे असलेले ऋणानुबंध असेच राहावेत हीच अपेक्षा व्यक्त करतो. यावेळी माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख हे संस्थेच्या कार्याचा गुणगौरव करताना म्हणाले की दुष्काळी भागातील शैक्षणिक क्षेत्रातील पितामहा म्हणून दादासाहेब गोडसे यांची राज्यभर ओळख आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत पृथ्वीराज गोडसे वारसा जोपासत आहेत. याप्रसंगी हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक रणजितसिंह देशमुख म्हणाले की शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे यांनी दूरदृष्टी ठेवून एक दर्जेदार शिक्षण संस्था उभारली. स्पर्धेच्या युगात सध्या या संस्थेचा नावलौकिक राज्यभर डंका पिटत आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा पालकांसमवेत गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विक्रमसिंह घाडगे यांनी केले तर आभार प्राचार्य जगन्नाथ जाधव यांनी मानले. कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय दादासाहेब गोडसे अण्णा, आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब, आदरणीय रणजित भैया, मनोज कुंभार उपनगराध्यक्ष, V R Godse sir, R N Gadge sir, C R Godse sir, Anil Godse, Shahaji Godse, Shivaji Bhanudas Godse, Sukumar Shah, Rajubhai Mulani, Santosh Godse, Jayant Jadhav, Ashok Godse, doctor Prashant Godse, Shri Balasaheb Pol, Vijaydada Shinde आणि ज्यांनी मला आवर्जून आमंत्रित केले ते माझे सहकारी ऋतुराज गोडसे. चुकून कुणाचं नाव राहिलं असेल तर लिहून देणारी चूक आहे, माझी नाही, समजून घ्यावं त्यांनी. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पालक, संस्थेचा सर्व टीचिंग स्टाफ आणि या स्कूलच्या ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, मित्रमैत्रिणी, आदरणीय दादासाहेब अण्णांनी एकोणीसशे एकोणसाठ साली या शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवली. तो काळ जर पाहिला आपण सगळ्यांनी, तर आपला तुमचा तर जन्म नव्हताच, पण आमचाही जन्म त्या काळात झालेला नव्हता. आणि शिक्षण
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.